नमस्कार, मी Smita Chavan, spiritual alchemy by Smita या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. नवरात्र सुरू झाले आहेत. नवरात्र म्हणजे फक्त उपवास, पूजा, आरती एवढंच नाही. नवरात्र म्हणजे आपल्या आतल्या शक्तीचं स्मरण. आपण देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा करत असतो, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती. पण खरी गोष्ट म्हणजे काय असते की ती देवी बाहेर नाही, ती आपल्या आतच आहे. या नवरात्रात आपण फक्त देवीसमोर आरती करायची नाही, तर आपल्या आतल्या देवीलाही भेटायचं आहे, शक्ती जागृत करायची आहे. माझ्यासमोर अनेक स्त्रिया येतात, त्यांच्या डोळ्यात थकवा असतो, मनात वेदना असतात. आयुष्यभर त्यांनी प्रत्येक भूमिका निभावलेली असते, जशी मुलगी, पत्नी, आई, बहीण. पण एक भूमिका त्या विसरलेल्या असतात, त्या म्हणजे स्वतःची. त्यांना नेहमी वाटतं की मी पुरेशी नाहीये, मी अपुरी आहे. पण सत्य काय आहे माहिती का? त्या अपुऱ्या नाहीत, त्यांची शक्ती फक्त झोपलेली आहे. जेव्हा त्या स्वतःला स्वतःशी पुन्हा जोडल्या गेल्या, त्यांच्या आतल्या देवीला भेटल्या, त्यांच्या चेहऱ्यावर तेज आलं, त्यांच्या डोळ्यात प्रकाश झळकला आणि तोच क्षण होता त्यांचं शक्ती जागरण झालं. ही गोष्ट त्यांची नाही, ही तुमची आहे, माझी आहे, आपल्यापैकी प्रत्येकाची आहे. नवरात्र म्हणजे नऊ दिवस, नऊ देवी, नऊ ऊर्जा. पण ही नऊ रूपं फक्त कथा नाहीत, ती आपल्या आतल्या नऊ शक्ती आहेत. जसं की शैलपुत्री स्थैर्य, ब्रह्मचारिणी देवी ब्रह्मचारिणी साधना, देवी चंद्रघंटा धैर्य, देवी कुष्मांडा निर्मिती, देवी स्कंदमाता मातृत्व, देवी कात्यायनी न्याय आणि संरक्षण, देवी कालरात्री अंधारावर विजय, देवी महागौरी शुद्धता आणि देवी सिद्धिदात्री एकत्व. नवरात्र म्हणजे या नऊ ऊर्जांना आपल्या आत जागं करणं. म्हणूनच दररोज आपण त्या दिवसाच्या देवीचा लहानसा मंत्र सुद्धा जपू शकतो. आता आपण आतल्या देवीला जागं करूया. डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एक श्वास घ्या आणि सोडा. कल्पना करा, तुमच्या समोर एक तेजस्वी सुवर्ण प्रकाश आहे. हा प्रकाश इतका सुंदर, इतका शुद्ध आहे की डोळे भरून येतात. हळूहळू तुम्हाला जाणवतं की हा सुवर्ण प्रकाश म्हणजेच देवीचं रूप आहे. देवी मूर्तीच्या स्वरूपात नाही, तर सुवर्ण प्रकाशाच्या स्वरूपात प्रकट झाली आहे. हा सुवर्ण प्रकाश हळूवारपणे तुमच्याकडे येतोय आणि तुमच्या हृदयात विराजमान होतोय. आता तुमचं संपूर्ण शरीर त्या सुवर्ण प्रकाशाने झगमगून गेलेलं आहे.
भीती वितळली आहे, दुःख निघून गेलं आहे, मन शांत, आत्मा उजळलेला आहे. संपूर्ण शरीरभर तो सुवर्ण प्रकाश झळकत आहे. शरीरातला कोपरा न कोपरा त्या सुवर्ण प्रकाशाने झळाळून निघालेला आहे. आता मनात शांतपणे म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र तुम्ही रोज अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणू शकता. हा तुमच्यातली सुप्त शक्ती जागृत करतो. आता पुन्हा कल्पना करा, तो सुवर्ण प्रकाश तुमच्या हृदयातून बाहेर पसरतो आहे. तो घरात, वातावरणात, तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचला आहे. मनात म्हणा, मी सुवर्ण प्रकाशाने उजळली आहे. मीच देवी आहे. मी शक्ती आहे. मी प्रेम आहे. मी प्रकाश आहे. काही क्षण त्या सुवर्ण प्रकाशात बसा. तुमच्या बोटांची हालचाल करा. दोन्ही हात एकमेकांवर घासा, डोळ्यांवर ठेवा आणि हळूहळू डोळे उघडा. शक्ती जागरण म्हणजे फक्त बाहेरची देवी शोधणं नाही, ते म्हणजे स्वतःकडे वळणं, स्वतःवर प्रेम करणं आणि स्वतःला स्वीकारणं. या नवरात्रात फक्त बाहेर पूजा नका करू, स्वतःच्या हृदयात एक दिवा लावा. स्वतःला फुलं अर्पण करा, स्वतःला माफ करा, स्वतःवर प्रेम करा, कारण खरी देवी तुमच्यातच आहे. चला आता आपण देवीला प्रणाम करूया आणि तिची प्रार्थना करूया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. लक्षात ठेवा, तुम्ही अपूर्ण नाही आहात, तुम्ही दोषांनी भरलेली नाही आहात, तुम्ही देवी आहात, तुम्हीच प्रकाश आहात, तुम्हीच शक्ती आहात. जर हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि माझ्यासोबत या आध्यात्मिक प्रवासात राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.